आई, आज काय बनवलंय?
खारी शेव.
काय शेव?
एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 मोठे चमचे मी इथे तेल घेतले, 1 वाटी पाणी, पाव चमचा हळद घातली आहे आणि चवीनुसार मीठ घालून आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. साधारण 3 ते 4 मिनटं आपल्याला हे मिक्सरला हाय स्पीडवर फिरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित ते मिक्स झाल्यानंतर आता एका कढईमध्ये हे फिरवून घेतलेलं बॅटर मी इथे काढून घेतलं. आता ते व्यवस्थित एकदा चमच्याने हलवून घेतले. यात आता आपल्याला 3 वाटी इतके बेसन पीठ घालायचे. ज्या वाटीने पाणी मोजून घेतले त्याच वाटीने मोजून 3 वाटी बेसन पीठ घाला आणि शक्यतो हे बेसन पीठ डायरेक्ट न घालता अशा पद्धतीने चाळून घालायचं, म्हणजे त्यामध्ये काही गुठळ्या वगैरे किंवा घाण असेल तर ती निघून जाईल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. छान व्यवस्थित फेटून घ्यायचं. यामध्ये थोडेसे हिंग देखील घाला. माझे इथे सांगायचे राहिले, मिक्सरमध्येच तुम्ही दळताना किंवा पिठामध्ये सुद्धा थोडेसे हिंग तुम्ही इथे घालू शकतात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. 4 ते 5 मिनटं फेटून झाले की अशा पद्धतीने मऊसूत असं हे बॅटर तयार होतं. हे बघा, स्मूथ असं हे बॅटर इथे तयार झालं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी हवी आहे, खूप जास्त घट्ट नाही व खूप जास्त पातळ देखील नाही. आता इथे शेव करण्यासाठी आपण तेल गरम करत ठेवूयात. आता मला अगदी बारीक अशी ही खारी शेव किंवा साधी शेव बनवून घ्यायची आहे, त्यामुळे मी 0 नंबरची इथे चाळण लावली आहे. त्याला थोडेसे तेल लावून घेतले व आता त्यामध्ये हे तयार करून घेतलेले बॅटर टाकून घ्यायचे. त्याचे झाकण व्यवस्थित बंद करून आता तेलामध्ये आपण ही शेव करून घेऊयात. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. सुरुवातीला गॅस हा फुलच ठेवायचा व गरम कडकडीत तेलामध्ये आपल्याला ही शेव पाडून घ्यायची आहे. शेव एकदा व्यवस्थित गोलाकार फिरवत टक करून झाली की गॅस कमी करायचा. आणि हे बघा, त्यातले बुडबुडे कमी झाले म्हणजे आता आपली शेव व्यवस्थित तळली गेली आहे. आता एक दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित हलक्या हाताने उचलून खालची बाजू ही व्यवस्थित तळून घ्यायची. तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी झाले म्हणजे आपली शेव छान तळून झाली असं समजावं. शेव जास्त वेळसुद्धा तेलामध्ये ठेवू नका, नाहीतर ती खूप कडक आणि लालसर होईल. अगदी 1.5 ते 2 मिनिटांमध्येच हाय फ्लेमवर ही शेव व्यवस्थित तळली जाते. मस्तच अशी आपली खारी शेव इथे तयार झाली आहे. ती एका ताटात काढून घेते. आता अशाच पद्धतीने सर्व शेव मी इथे तयार करून घेते.
आणि यामध्ये अजून एक महत्त्वाची टीप, जर तुम्हाला ही शेव थोडीशी कडक कुरकुरीत अशी हवी असेल तर यामध्ये तेलाचे मोहन नाही घातले तरी चालेल किंवा फक्त पोहे खाण्याच्या चमच्याने 1 चमचा इतकेच तेल घाला, जास्त तेल वापरू नका. मी इथे 3 चमचे इतके तेल घातले, त्यामुळे शेव ही थोडी मऊसूत अशी होते, खुसखुशीत. जर तुम्हाला तशी नको असेल तर तेल फक्त पोहे खाण्याच्या चमच्याने 1 चमचा घाला किंवा नाही घातले तरीसुद्धा चालेल. आता अशाच पद्धतीने सर्व शेव मी इथे तयार करून घेतली आहे. आता गौरी गणपतीच्या फराळासाठी किंवा दिवाळीच्या फराळासाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने ही झटपट शेव बनवू शकतात. खूप पटकन होते, एक 15 मिनिटांमध्येच एवढी शेव माझी बनवून तयार झाली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशाच पद्धतीने सर्व शेव मी आता इथे तयार करून घेतली आहे. मुलांना मधल्या वेळेत खायला देण्यासाठी सुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे. बाहेरचे कुरकुरे वगैरे देण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने ही घरच्या घरी शेव बनवून ठेवू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.